हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता माझा मेकअप करायला लागली छकुली. तर झालं काय, छकुलीचा मेकअपचा क्लास झाला आहे आणि ते पण मुंबईसारख्या ठिकाणी झाला आहे, त्यामुळे मेकअप खूप मस्त करते. तिच्याजवळ मेकअपचं सगळं सामान आहे. आता तसं म्हणलं तर माझा पण पार्लरचा क्लास झाला आहे, पण माझी मेकअपची एवढी चांगली प्रॅक्टिस झाली नाही. तसं म्हणलं तर पार्लरमध्ये म्हणा किंवा कोणता पण क्लास करा, त्याची जेवढी चांगली प्रॅक्टिस होईल तेवढं चांगलं आपल्याला येतं करायला. तसं माझा पार्लरचा क्लास झाला जरी असला तरी माझी मेकअपची एवढी चांगली प्रॅक्टिस नाही झाली आणि माझ्याजवळ मेकअपचं सामान पण नाही, त्यामुळं प्रॅक्टिस पण करता आली नाही. त्यामुळे मला एवढा बऱ्यापैकी, असा बऱ्यापैकी पण म्हणू शकत नाही, एवढा मला जमत नाही मेकअप करायला. तसं छकुलीचं कसं, तिनं मुंबईला छान असा मेकअपचा क्लास केला होता, प्रॅक्टिस पण चांगली झाली, तिच्याजवळ सगळं सामानसुद्धा आहे. त्यामुळे ती मग काय मला म्हणली, मी तुझा मेकअप करते आणि त्यामुळे माझा मेकअप करायला लागले. जवळपास मी लग्नात मेकअप केला होता, लग्नाला आता 6-7 वर्ष झाली. त्याच्यानंतर आत्ता मी पहिल्यांदा मेकअप करायला लागले आणि खूप मस्त आणि एकदम छान केला होता मेकअप. आणि ह्याच्या अगोदर मी लग्नात केला होता, त्याच्या अगोदर कधी मेकअप केला होता ते आठवत पण नाही मला. खूप मस्त सामान पण इतकं छान एकदम भारीतलं सामान आहे, त्यामुळं मेकअप ना माझा उलट बाहेर असं म्हणजे मेकअपचं जे प्रोडक्ट आहेत ते जरा लो क्वालिटीचं असलं की होतं काय, मेकअप जसा जसा म्हणजे 1 तास 1.5 तास होईल तसा मेकअप आपला कमी होतो, डल होत जातो. तसं हिचं सामान इतकं छान आहे ना, उलट 1.5-2 तासानंतर मेकअप अजूनच चांगला सेट होतोय, चेहरा एकदम ग्लो करत करत होता माझा आणि एकदम छान दिसत होता. असं मेकअप मी कधी सांगायचं झालं तर कोणाच्या लग्नातसुद्धा मेकअप मी असं करून तयार झाले नव्हते, कारण कोणाला येतच नाही मेकअप घरामध्ये पण करता. आणि माझा पण नावालाच क्लास झाल्यासारखा झाला म्हणू शकतो आपण. आणि माझ्याजवळ सामान पण नाही आणि मला जास्त मेकअप करायची आवड पण नाही, त्यामुळे मी सामान घेतलं पण नाही आणि माझ्याजवळ नाही पण खरं सांगायचं झालं तर फक्त क्रीम आणि पावडर लावायची झालं, एवढाच माझा मेकअप असतो. रोजच्या व्हिडिओमध्ये पण तेवढाच असतो, कुठं बाहेर जायचं असेल तरी पण तेवढाच असतो. मी तुम्हाला सांगायचं झालं तर फाउंडेशनसुद्धा मी वापरत नाही आणि माझ्याजवळ फाउंडेशनसुद्धा नाही. त्यामुळं कसं साधं सिंपल आपलं मेकअप करायची सवय आहे आणि नाही पण आवड पण नाही. त्याला कसं आवड पण लागते मेकअपचं सामान असं घ्यायची, करायची, मेकअप करायचं. आणि जास्त करून म्हटलं तर काय आमच्या घरात फंक्शन पण नसतात की हो बाबा सारखं सारखं काय तर फंक्शन आहेत, त्यामुळं घेऊया मेकअपचं सामान ठेवूया. आता कुणाचं लग्न झालं, आता काही कार्यक्रम झाला की त्याच्या 1.5-2 वर्ष काहीच नसतं खरं सांगायचं झालं तर. त्यामुळं कधी घेऊ पण वाटलं नाही. आणि मेकअपचं सामान कसं महाग असतं आणि त्यामुळे एवढे पैसे घालवायला मला तर आवडत नाही. आता मुंबईला कसं सगळ्यांना आवडतं मेकअप वगैरे करायला, आता हिला पण आवडतं मेकअप करायला, म्हणजे ही जॉब पण करत होते लग्नाच्या अगोदर, त्यामुळं कसं मेकअप वगैरे बेसिक तयार होऊन तर जातातच मुली बाहेर. त्यामुळे हिच्याजवळ बऱ्यापैकी सगळं सामान आहे आणि क्लास झाल्यावर तिनं घेतलं पण होतं. मग ती काय मला म्हणाली, मी तुझा मेकअप करते आणि खूप छान मेकअप केला होता. तुम्ही बघू शकता आता चालली सगळी तयारी. आणि मला तर सुरुवातीला खूप वेगळी दिसायला लागली होती, एकदा दोनदा बघून तर मला हसायला पण आलं होतं. मी आयलायनरसुद्धा कधी लावत नाही आणि तिथं मला आयलायनर पण लावलं होतं. आयलायनर लावल्यामुळे माझे डोळे खूप वेगळे असे दिसत होते. नंतर मेकअप केला, नंतर ज्वेलरी वगैरे काही घातली आणि ते घातल्यानंतर साडी वगैरे घातली, इतकं छान दिसत होतं ना बासच. त्यामुळे तुम्ही बघू शकता इथं आता माझे आयब्रो सेट करायला लागले. मी आयब्रो करायचेच बंद केलेत, माझी स्किन खूप पातळ आहे, त्यामुळं मी असे 2-3 ठिकाणी आयब्रो करायला गेले होते. त्यावेळेस ते मला म्हणले की तुझे आणि म्हणजे माझी त्वचा म्हणजे जी स्किन आहे ना ती खूप पातळ आहे, त्यामुळे ते काय म्हणले, तू आयब्रो करतच जात जाऊ नको जास्त, आयब्रो केल्यावर म्हणजे स्किन खूप पातळ असल्यामुळं ते लूज पडेल स्किन म्हणून सांगितलं. त्यामुळे मी तेव्हापासून आयब्रो करायच्या बंदच केले. जवळपास आता एक 3-4 महिने होऊन गेले कसल्याच आयब्रो केल्या नाहीत. आणि इथं बघू शकता मस्त असा फायनल माझा लुक, छान अशी मी तयार झाले. खूप मस्त मेकअप तयार केला आहे तिने माझा, मला तर खूप जास्त आवडला. हाच मेकअप बाहेर करायचं म्हटलं तर 7 ते 8 हजार रुपये गावच्या ठिकाणी तर सहजच घेतात. आणि इथं घरी कोण शिकलेले असले की असा फायदा होत असतो. चला तर माझा मेकअप कसा वाटला ते नक्की सांगा. तर बाय.